पनीर भुर्जी किंवा पनीर खिमा. त्यासाठी मी साहित्य घेतले: पाच कांदे, दोन टमाटे, दोन शिमला मिर्च, पाच मिरच्या, थोडं लसूण, अद्रक आणि पनीर घेतलेत. पनीरचे दोन पीस घेतलेत मी मोठे. आणि यांच्याबरोबर खायला बनवणार आहे नान. इथं आपण पीठ घेतलंय, मैद्याचं पीठ घेतलंय, पूर्ण एक वाटी भरून पीठ घेतलंय मी, चाळून घेते. पूर्ण एक वाटी भरून मैदा घेतलाय. ह्याच्यात टाकूया आपण मीठ. मीठ टाकलंय, टाकूया दूध. थांबा, ह्याच्यात टाकूया दोन चमचे दही. हे बघा, पूर्ण भरून चमचे टाकलेत मी दही. मी पहिला पण व्हिडिओ दाखवला होता नानचा, पण माझा अर्धाच व्हिडिओ हे झाला. थोडं तेल नंतर टाकलं तरी चालतं तेल, पण मी थोडं आता टाकते. आणि दूध हे आपण मळून घेणार आहे छानपैकी. दह्याने आणि दुधाने काय होतं, आपलं पीठ आहे ना छान फुगतं. हे मळून घेणार आहे मी आता. पीठ आपण छान मळून घेतलंय, हे बघा. ह्याला अजून थोडं मळणार आहे मी. आणि मग अर्धा तास किंवा पंधरा मिनिटं तुम्हाला पाहिजे तेवढा तेवढा वेळ तुम्ही झाकून ठेवू शकता. मी अर्धा तास ठेवणार आहे, तोपर्यंत आपली पनीरची भुर्जी होईल. झालं आपलं पीठ मळून. आता आपण झाकून ठेवणार आहे याला अर्धा तास. झालं आपलं पनीर पण किसून घेतलंय आणि भाज्या पण कापून घेतल्यात. टमाटे, कांदा, शिमला मिर्च, आपली साधी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट म्हणजे चेचून घेतलंय मी, पेस्ट केली नाहीये. आता आपण गॅस चालू करणार आहे. आपण टाकूया बटर, त्यात टाकूया कढीपत्ता. मी कढीपत्ता टाकते, मला कढीपत्ता आवडतो म्हणून. जिरं एक चमचा टाकूया, लसूण अद्रकची पेस्ट छान हलवून घेऊया.
मिरची, शिमला मिरची, शिमला मिरची टाकूया आपण. शिमला मिरची, कांदा छान परतून घेऊया. कांदा थोडा ना आपण भाजून घेऊया. आता टाकूया टमाटा आपण. टमाटा पण छान भाजून घेऊया. ह्याच्यामध्येच टाकूया आपण मसाले, म्हणजे ना टमाट्यासोबत मसाले पण भाजून निघतील. अर्धा चमचा हळद, काश्मीरी लाल मिर्च पावडर दोन चमचे, गरम मसाला अर्धा चमचा, धने पावडर एक चमचा, किचन किंग मसाला एक चमचा आणि हा आपला पावभाजी मसाला हा पण एकच चमचा आहे, आपण टाकूया आपण. आणि अर्ध्यापेक्षा कमी आपला चाट मसाला. आता टाकूया चवीप्रमाणे मीठ. तर मसाले आपण सगळे छान भाजून घेऊया. आता थोडं आहे ना आपण पाणीच टाकणार आहे याच्यात, कारण का आपले आहे ना मसाले थोडे शिजायला पाहिजे ना, म्हणून थोडं पाणी बसणार आहे. आपले टमाटे, कांदे सगळे मसाले ना छान शिजले बघा, तेल पण सोडलंय. आता आपण टाकूया पनीर.
पनीर छान हलवून घेऊ. हे पाहिजे तर तुम्ही वाटाणे पण टाकू शकता आपले, वाटाणा बटाटा. मी थोडंसं पाणी टाकते आणि दोन मिनिटांना आपण झाकून ठेवणार आहे. झालं आपलं पनीर तयार. हे बघा छान झालंय ना. हे आपण ठेवूया आता दुसरीकडे आणि आपण बनवूया आता नान. झालं बघा, पीठ पण आपलं आहे ना फुगलंय छान. आता आपण बनवणार आहे नान. त्यासाठी थोडं अजून मळून घेते मी. असं गोळा घ्यायचा नाही बघा, असा अशा प्रकारे ना हे करून असे गोळे करून ठेवूया. आता आपण नान करणार आहे. लाटून घेऊया. मी गोलच लाटणार आहे. गेल्या टायमाला ना मी लांब दाखवलेला असं. ह्याच्यात टाकूया थोडेसे तीळ, काळे तीळ असतात ना ते टाकूया. कोथिंबीर. आता परत याला लाटूया आपण. तर लाटलं. आता हे आता आपण हातावर असं घेणार, पाणी घेणार आणि असं लावणार. पाणी भरपूर लावायचं हे बघा. आणि आपला तवा आहे ना, तव्यावर असं टाकायचं. हे असं तव्यावर टाकलं, टाकलं का तव्यावर, हे असा असा हे आपला तवा असा पलटी करायचा. हे बघा छान भाजलेत ना. तूप लावा, बटर लावा, काहीही लावा याच्यावर. ह्या बाजूने कच्चा या बाजूने शेकूया. हे बघा झालंय ना आपलं छान ना, फुगले पण. काढून घेऊया. हे पाहिजे तर अजून थोडं भाजूया आपण. झाला आपला नान तयार. छान झालाय ना. हे बघा दोन्ही बाजूनी पण छान खरपूस भाजलेत. आणि असं तव्यावर टाकायचा. छान भाजून घेऊया परत. असा तवा आहे ना, असा फिरवायचा तवा, म्हणजे छान भाजतंय बघा. बघा छान भाजलेत ना. आता खालून पण थोडं भाजलंय ना, मग झालं आपलं नान तयार. थोडं कच्चं आहे.
दोन्ही बाजूने पण छान भाजले हे बघा, गरम आहे. झाले आपले नान तयार. असेच आपण आहे ना सगळे बनवून घेणार आहे. झाले आपले पनीर भुर्जी तयार. हे बघा छान झाले ना, आणि नान पण छान झालेत आपले. हे बघा, बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.